हॅलो, शुभ सकाळ, राम राम मंडळी. तर खूप दिवस झाले होते काही ब्लॉग्स टाकला नव्हता. तर बरेच थोडं stressful life चालू आहे आजकाल असं म्हटलं तरी चालेल. रोज काही ना काही वेगळे प्रॉब्लेम चालू असतात आणि आपण त्या प्रॉब्लेममध्ये एवढं गुंतून जातो की आपलं स्वतःचं काहीतरी काही विसरूनच जातो. तर आज सकाळी ठरवलं, चला आता आपण काहीतरी ब्लॉगला सुरुवात करू. तर सुरुवात अशी आहे की आज सकाळी उठून आता आपले नेहमीची कामं झाली आहे आणि आता बरेच घरातली साफसफाई बाकी आहे, चहा बाकी आहे. तर चला भेटूया पुढे.
मस्त गरम गरम चहा घेतला आणि पुढच्या कामाला सुरुवात केली. हे बघा, आमच्या घरात ना रोज अशा चिमण्या येत असतात आणि बऱ्याचदा फॅन चालू असतो आणि चिमण्या एखादी दोन चिमणी ते मरते पण, म्हणजे दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आहे. छान वाटतं पण घरात चिवचिव करत असतात. चला, त्यानंतर आता मी माझी पुढची कामं आवरते. आता मी फरशी पुसायला घेतली होती. मी आंघोळीच्या अगोदरच झाडू मारून घेते घरातला आणि त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर चहा वगैरे झाल्यानंतर मी पहिलं फरशी पुसून घेते, कारण आमचं घर मोठं असल्यामुळं त्या ह्या बाजूची फरशी वगैरे मग दुपारून खूप कंटाळा येतो. त्यामुळे सकाळी आपण धुणं वगैरे आवरण्याच्या अगोदर फरशी वगैरे मस्त क्लीन करून घेते. आणि हे माझं रोजचं रुटीन आहे. आणि हा माझा मॉप पण आजकाल मध्ये मध्ये अडकत राहतो, म्हणजे साफ भाषेत सर सांगायचं म्हटलं तर याला बदलण्याची वेळ आली आहे. पण आता कधी बदलणं होतं काय माहीत. पण जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत मी कोणतीही वस्तू जोपर्यंत ती तुटत नाही, तिची बिनकामी होत नाही, तोपर्यंत मी ती वस्तू वापरत असते. आता माझे कपडे धुवून झालेले आणि मी कपडे धुवून वाळत टाकले मस्त पिळून. आणि आता वेळ झाली स्वयंपाकाची. तर स्वयंपाकाला मी आता लागते आहे. तर चपात्या मम्मींनी केल्या होत्या, तर मी फ्लावर निवडून घेतली आहे आणि त्यासाठी आता गॅसवर गरम पाणी ठेवलं आहे उकळायला, ती गरम पाण्यात टाकायला. आणि मी मस्त मुगाच्या डाळीची खिचडी बनवते आहे, फिक्की खिचडी बनवते आहे, कारण सगळ्यांचं आमच्या घरात तोंड आलेलं आहे. तर त्यामुळे मी फिक्की फिक्की मस्त खिचडी आणि भाजी करतानाही मी कमी तिखटं टाकूनच भाजी बनवणार आहे. तर अशी ही आता ही मुगाच्या डाळीची खिचडी मी शिजायला टाकली आहे.
बोटं दुखायचे काम आहे ना ते.
आज नाश्त्याला बेसन पिठाची धिरडे आणि चपातीच बनवली. आता वीरसाठी मी मस्त गरम गरम बनवत होते आटा नूडल्स, म्हणजे आटा मॅगी जे म्हणता. वीरला आटा मॅगी खूप आवडते, तर तो सकाळपासून दुसरं काही खात नव्हता, म्हणून टेस्टसाठी मी एक त्याला वेगळं काहीतरी म्हणजे मॅगी बनवली, मस्त रेडी झाली. त्यानंतर आता किचन वगैरे आवरायचा बाकी होता, तर तो किचन वगैरे मी मस्त क्लीन केला. आता वीरला पाणी पाणी खेळायला खूप आवडतं. बघा पाणी बघितलं की असं उद्योग चालतं, ड्रममध्ये हात घालायचा आहे पाणी काढण्यासाठी, असा उद्योग असतो त्याचा. तुमच्याही घरात असं लहान बाळ आहे का आणि जे खूप त्रास देतं, खूप उचापती करतं, मागे मागे फिरायला लावतं? आणि बघा आता मी त्याच्यासाठी मॅगी घेऊन चालते होते, तो सांगतोय की इथं बसायचं आणि मॅगी खायची. वीर आता 1.5 ते 1.75 वर्षाचा आहे आणि तो स्वतःच्या हाताने खाण्याचा बऱ्याचदा प्रयत्न करतो, पण खूप खरकटं होतं, त्यामुळे मी त्याला खाऊन नाही देत. त्याला सर्दी होती म्हणून, पण तरी त्याला काल आंघोळ नाही घातली, म्हणून आज थोडी त्याला आंघोळ घातली. आणि बघा आता तो असे मस्ती करतोय, कपडे घालून नाही देत. त्याला खूप ओरडावं लागतं, त्याच्या मागे पळावं लागतं, तेव्हा तो कपडे घालतो.
हॅलो म्हण, हॅलो हॅलो, बाय बाय कर, bye bye
Bye bye
bye bye bye bye
bye bye bye
bye bye.
जसं की आता वाढत्या उन्हामुळे खूप गरम होतं आमच्या घरात, इतकं गरम होतं की फॅन पण गरम हवा फेकतो, कूलर पण काही वेळानंतर गरम हवा फेकायला लागतं. त्यामुळे मी मस्त मागच्या दारालाच त्याला झोळीत झोपवलं. त्यानंतर मी किचनमधले फरशी आणि भांडी वगैरे घासून घेतली. ऑलमोस्ट सगळी कामं झाली होती, पण नंतर लक्षात आलं की अजून माझा बेडरूम आवरायची बाकीच आहे. तर झटपट मी बेडरूमकडे निघाली. त्यानंतर बघितलं मी, वीरही खूप शांत झोपलेला होता.
आता बघा 12 वाजले आणि किती पसारा आहे बेडरूममध्ये. उठल्यापासून परत रूमवर चक्कर मारायलासुद्धा होत नाही मला, कारण बाकीचे घरातली खालची कामं आवरता आवरता उशीर होऊन जातो. तर माझा रोजचा हाच वेळ असतो, जेव्हा बाकीचे घरातली कामं आवरते तेव्हा मी रूममध्ये येऊन आणि माझी रूम साफसफाई करते. स्पेशली जर म्हटलं ना, घरातल्या बायांना स्वतःसाठी वेळ काढायला खूप, म्हणजे पहिलं सगळं घरातलं ते करतील, घरातल्यांना आपल्यापेक्षा घरातल्यांना पुढं ठेवतील. सगळ्यांचा नाश्ता पाणी जेवण सगळ्यांचं होईल तेव्हा ती स्वतःसाठी भेटला वेळ तर त्यातनं ती स्वतःची कामं करते. आणि हे आत्तापासून मी हे सुरुवातीपासून तेच चालू आलं आहे. फक्त आता चेंज असं झालं आहे की बऱ्याच लेडीज स्वतः शिकल्या म्हणून त्या थोड्या त्यांचे जीवन जगण्याची शैली थोडी वेगळ्या पद्धतीने झाली. तरी पण कामं, घरातली कामं ही कोणत्याही बाईला चुकली नाही. घरातली बाई असो, लग्न झालेली असो किंवा लग्न न झालेली असे, मुलगी असो किंवा सून असो किंवा सासू असो किंवा आई असो, यांना सगळ्यांना कामं हे घरातली करावंच लागतात. किती पण काही झालं तरी त्यांचे कामं पिछा सोडतच नाही. एखादी वर्किंग वुमन असेल किंवा बिझनेस वुमन असेल, पण तरीही तिच्या दिलेल्या तिच्या वेळामध्ये ती काम पूर्ण करते आणि कामावर जाते. आणि तिकडं तिचे किती पण काम असो तरी पण ते कामं पूर्ण करून ती वेळेत घरी आल्यावर पण ही कंटाळा जरी आला कंटाळा तरी ती कंटाळा करू शकत नाही, कारण तिला माहिती आहे आपल्याशिवाय हे कोणी करणार नाही. तरी ती घरातली कामं पूर्ण करते. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. वलनीवरचे कपडे काढायला आली होती मी. आता आली आहे वलनीवरचे कपडे काढण्यासाठी. खूप ऊन होतं, पायाला चटके बसत होते. जसे जसे कपडे काढले आणि आता जेवणाची वगैरे तयारी करायची होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे माझ्या चॅनलला आज फर्स्ट टाईम आले त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा. मी सांगितल्याप्रमाणे वीरला खूप सर्दी झाली होती, तर त्याला जायफळ लावायचं होतं, त्याचीच हे प्रिपरेशन करते मी. जायफळ मस्त मी गरम करून घेतलं आहे आणि ते थंड झाल्यानंतर मी वीरच्या कपाळावर लावणार आहे. मस्त थंड झालं आहे आणि हे बघा असं ह्या प्रकारे मी याला कपाळाला लावून दिलं आहे आणि तो मस्त झोपला आहे. आत्ता निघाली मी दुकानाकडं आणि खूप ऊन आहे, खूप कडक ऊन आहे आणि उन्हामुळं खूप भक्कस असं वाटतं. हे समोर जे दुकान दिसतंय तुम्हाला माठांचं, हे आमचं दर उन्हाळ्यामध्ये याच ठिकाणी दुकान लावलेलं असतं. मातीचे माठ असतात आणि इथं शेजारीच हे आमचं दुकान आहे, एक मोबाईलचं आहे आणि इथं माझं कटलरी पण शॉप आहे. तर उन्हाचं खूप ऊन आहे, थोडा वेळ मी बसेल आणि त्या चला मग आता झाली जेवणाची वेळ, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching.